नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची आवडती बिंदास मुलगी म्हणजेच गौरी पवार. तर अ, हा व्लॉग खूप स्पेशल आहे कारण अ, पहिल्यांदाच मी ज्योतिर्लिंग करणार आहे. बारा ज्योतिर्लिंगमधून सध्या दोन तरी होतील. अ, जी सुरुवात आहे. आम्ही चाललो आहोत उज्जैनला ओंकारेश्वर, महाकालेश्वर करायला आणि माझ्यासोबत आहे बंटी. अ, बंटी आहे, अक्षय आहे, निखिल आहे, पांडुदादा आहे आणि माझे आई-बाबासुद्धा आहेत. सो आता आम्ही बसलो आहोत बसमध्ये. अ, या व्लॉगमध्ये ज्यांना उज्जैनला जायचं आहे त्यांच्यासाठी खूप चांगली हेल्प होईल की कसं जायचं, कुठे स्टे करायचा, काय करायचं, सगळं मी व्लॉगमध्ये सांगणार आहे. सो आत्ता आम्ही बसमध्ये आहोत. अ, बस जर्नी यासाठी घेतली कारण आम्हाला सुट्ट्या फार कमी आहेत आणि एक्सप्रेस लाईनची जी स्लीपर बस आहे ती आम्ही बुक केली. अ, तर तिथे जाणार उद्या सकाळी, ती नाईन थर्टीला पोचणार. आता आम्ही सहा वाजता बसलो आहे.
हम्म, सहा वाजता.
संध्याकाळी सहाची बस गोरेगाववरून पकडली आणि आता सकाळी साडेनऊला ती पोचेल उज्जैनला. सो याच्या पुढे आम्ही कुठल्या हॉटेलमध्ये स्टे करणार आहोत, काय करणार ते सगळे डिटेल्स मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगणार आहे. सो ब्लॉग पूर्ण बघा.
उज्जैनला पोचल्यावर सर्वात पहिले आम्ही सांदीपनी आश्रमाला भेट दिली. श्रीकृष्ण आणि त्याचा भाऊ बलराम या आश्रमात पाचशे वर्षांपूर्वी मथुरेतून शिक्षणासाठी आले होते. येथे कृष्णाने चौसष्ट कला, सोळा विद्यांचे ज्ञान चौसष्ट दिवसात मिळवले असे मानले जाते. त्यात शस्त्र, शास्त्र, धर्म याबरोबर सुतारकाम, अत्तर बनवणे याचाही समावेश होता. या आश्रमात कृष्ण जे जे शिकला त्याचे प्रदर्शन चित्ररूपात मांडले गेले आहे. तसेच आश्रमात कृष्ण, बलराम आणि सुदामा यांच्या मूर्ती आहेत. गुरु सांदीपनी रोज स्नानासाठी गोमती नदीवर जात असत. तेव्हा कृष्णाने योग शक्तीच्या सहाय्याने बाण मारून कुंड निर्माण केले आणि त्यात गोमती नदी आली अशी कथा आहे. हे पवित्र कुंड आजही या आश्रमात असून भाविक येथे स्नान करतात. कृष्ण भक्त या आश्रमाला मोठ्या संख्येने भेटसुद्धा देतात. येथे कृष्ण, बलराम आणि सुदामा यांच्या अनेक कथा सांगितल्या जातात. त्यानंतर आम्ही भेट दिली उज्जैनमधील मंगलनाथ मंदिराला.
ये है मंगल ग्रह का पूरे भारत में एकमात्र मंदिर, नवग्रहों में मंगल ग्रह का जन्म स्थान है। मंगल ग्रह जो है यहाँ पर शिव रूप में पूजे जाते हैं। शिव रूप में इसलिए पूजे जाते हैं, भगवान भोलेनाथ जी के मस्तक के पसीने से उत्पत्ति हुई है मंगल ग्रह की। मंगल ग्रह को यहाँ पर शिवपुत्र, भूमिपुत्र दोनों बोला जाता है। भूमिपुत्र इसलिए बोलते हैं कि उसी समय का आपको भूमेश्वरी माता जी का मंदिर देखने को मिलेगा, जो मंगल ग्रह की माता श्री माता धरती का मंदिर, धरती माता यहाँ पर स्वयं विराजमान है इन रूप में। आपने हर शिव मंदिर के दर्शन करे, आपके इधर भी शिव मंदिर होंगे। शिव जी की सवारी क्या देखी होगी आपने? नंदी। पहला मंदिर है कि शिव जी के बाहर यहाँ पर नंदी जी नहीं मिलेंगे। नंदी जी की जगह इस प्रकार भेड़ की सवारी मिलेगी। और भेड़ का एक कारण है, अपने मनुष्य की जो बारह राशि रहती है वहाँ महामंगल को दो राशि सौंपी गई है।
मेष और वृश्चिक राशि के स्वामी महामंगल इक्कीस भाग के मालिक है। इक्कीस कष्टों का निवारण भी बाबा महामंगल ही करते हैं। शनि भगवान को जैसे लोहा उड़ता काला कपड़ा तेल तिल चढ़ाते हैं, आज ये बाबा का दिन मंगलवार का दिन, मंगल ग्रह का स्वरूप लाल है, इनको लाल प्रसाद चढ़ाते हैं। लाल प्रसाद में लाल मूंगा रत्न चढ़ेगा मंगल ग्रह को, गेहूं लाल कपड़े की पोटली, श्रीफल पुष्प, अपना नाम अपना गोत्र, गोत्र ना पता हो शन्यम जैसा भी कार्य जो भी मनोकामना हो बोलकर चढ़ाना, क्योंकि इसी मंदिर से अपनी यात्रा मंगल होगी, अपने कार्य मंगल होंगे। कुछ चीजें प्रसाद स्वरूप घर के लिए देंगे, अगर लाना हो तो ला सकते हो, नहीं पूरा प्रसाद चढ़ा सकते हो। मंगल की माला जैसे घर परिवार में कोई चिड़चिड़ा स्वभाव, कोई कार्य में बाधा हो, शादी पढ़ाई नौकरी व्यापार काम धंधे में रुकावट या कोई कार्य बन के बिगड़ना, सर्व कार्य मंगल के लिए पहनते हैं। मंगल का यंत्र पूजा व्यापार के स्थान पर रखा जाता है। रोजी रोजगार की बढ़ोतरी के लिए मंगल का फोटो पूजा स्थान पर रखने से नवग्रहों की शांति होती है। केवल उज्जैन नगरी में दो ही मंदिर का मेन में तो प्रसाद चढ़ाने का। बाबा महाकाल के सेनापति काल भैरव भगवान महाकाल के द्वारपाल है। काल भैरव भगवान को दारू पिलाने से अपने जीवन के आने वाले काल कष्ट दूर होते हैं। मंगल ग्रह नवग्रहों के सेनापति यहाँ प्रसाद मंगल दान चढ़ाने से अपनी यात्रा मंगल होती है, अपने कार्य मंगल होते हैं। जैसा प्रसाद लगे ऐसा प्रसाद ले सकते हो आप।
ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत मंगळ दोष असतो ते येथे येऊन पूजा अर्चा करतात. मत्स्य पुराणानुसार हे मंदिर मंगळाचे जन्मस्थान सुद्धा आहे.
सो फायनली आम्ही मंगळ देवताच्या मंदिरात जाऊन आलो आणि आता फायनली आम्ही आता कालभैरवच्या मंदिरात आलेलो आहोत. तिकडे आम्हाला काही शूट करायला मिळालं नाही कारण खूप गर्दी होती, पण आता इथे कदाचित मिळू शकतं. जय महाकाल.
त्यानंतर आम्ही भेट दिली उज्जैन शहरातील कालभैरव मंदिराला. हे मंदिर भगवान शिवाचे भयंकर रूप असलेल्या कालभैरवाला समर्पित आहे. एका आख्यायिकेनुसार जेव्हा ब्रह्मदेवाने शिवाबद्दल अपमानास्पद टिप्पणी केली तेव्हा भगवान शिवाने कालभैरवाचे प्रकटीकरण केले. संतप्त शिवाने कालभैरवाची निर्मिती केली, ज्याने ब्रह्मदेवाच्या पाच शिरांपैकी एकाचे डोके कापले. या कृत्यामुळे कालभैरवावर ब्रह्महत्येचा आरोप झाला. त्यामुळे त्याला मोक्षाच्या शोधात भटकावे लागले. कालभैरवाला काशी म्हणजेच वाराणसीमध्ये मोक्ष मिळाला, परंतु त्याला उज्जैनमध्ये देखील एक महत्त्वाचे स्थान आहे, जिथे तो शहराचा कोतवाल मानला जातो. पानिपताच्या लढाईत मराठ्यांचा पराभव झाल्यावर मराठा सरदार महादजी शिंदे यांनी उज्जैनमधील कालभैरवाच्या मंदिरात येऊन विजयासाठी प्रार्थना केली होती आणि आपली पगडी देवाला अर्पण केली होती. त्यानंतर त्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे वचन दिले आणि कालांतराने ते वचन पूर्णही केले. या मंदिरातील मूर्तीला मद्य अर्पण करण्याची प्रथा कशी सुरू झाली हे एक गूढच आहे. या मंदिराला तांत्रिक आणि अघोरी साधूंसाठी देखील महत्त्वाचे स्थान मानले जाते. कालभैरवाला प्रसन्न केल्याने अनेक अडचणी आणि कायदेशीर समस्या दूर होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. उज्जैनमधील महाकालाचे दर्शन घेण्यापूर्वी कालभैरवाचे दर्शन घेणे खूप शुभ मानले जाते.
मस्त वाटलं, डोळ्यात पाणी आलं.
अजून महाकालचं दर्शन बाकी आहे. काय ग, अजून महाकालचं दर्शन बाकी आहे.
त्यानंतर आम्ही भेट दिली जवळपास असलेल्या गडकालिका मंदिराला. गडकालिका माता मंदिर हे पूजनीय महाशक्ती पीठांपैकी एक आहे, जिथे देवी सतीचे वरचे ओठ पडले असे मानले जाते. कवी कालिदासांनी मा गडकालिकेची पूजा केली. ते इतके ज्ञानी झाले की त्यांनी अनेक महाकाव्ये रचली आणि त्यांना एक महान कवीचा दर्जा सुद्धा मिळाला.
गौरी, काय मग?
आतमध्ये जाऊन कुत्रा बसलाय बघ तिकडे. गडकालिका मातेच्या पाया पडून झाल्यावर आम्ही भर्तृहरी गुफा पाहायला गेलो. राजा भर्तृहरी हे उज्जैनचे राजा होते आणि त्यांनी शतत्रय नावाचा एक ग्रंथ लिहिला. असे म्हटले जाते की त्यांच्या पत्नी पिंगलाच्या विश्वासघातामुळे दुःखी होऊन त्यांनी संस्कारिक जीवनाचा त्याग केला आणि नाथ संप्रदायात दीक्षा घेतली. त्यांनी भर्तृहरी गुहेत बारा वर्षे तपश्चर्या केली. गुहेच्या आत योग करण्यासाठी धुनीची व्यवस्था देखील आहे आणि चार धामांकडे जाणारा एक मार्ग आहे जो बंद आहे. ही गुहा शिप्रा नदीच्या काठाजवळ आहे आणि उज्जैनच्या प्रमुख आकर्षणांपैकी एक आहे.
आणि लहान मुलं आता आलेले. उठ उठ, चल उठ, उठवलं तुला, चल <laughs> उठ. जरा बचपन एन्जॉय करने लगी हूँ और ऐसा आ जाते हैं.
तर पुढच्या व्लॉगमध्ये आपण महाकालाचे दर्शन घेणार आहोत. तर या व्लॉगला नक्की शेअर करा आणि ज्या तुमचे फ्रेंड्स आहेत ज्यांना उज्जैनला जायचं आहे त्यांना तर नक्कीच शेअर करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.